मी सध्या उभा आहो उपविभागीय अधिकारी कार्यालयाजवळ, तर माझ्यासोबत एकनाथ शिंदे गटाचे रघुनाथ भाऊ लोखंडे मला भेटले हो का? रघुनाथ भाऊ विचारलं का रघुनाथ भाऊ काय आले तिकडे आज?
मी अर्ज द्यायला आलो होतो एस डी ओ साहेबाला.
हा हा कायचा
ते गौण खनिजच्या गाड्या चोरीवर चालू आहे.
कशा
अं, बगर रॉयल्टीच्या गाड्या चालू आहे चार वाजतापासून रातच्या ना.
म्हणजे रॉयल्टी कशा काय रॉयल्टीच्या?
रॉयल्टीच नाही आहे, बगर रॉयल्टीच चालू आहे.
हा
और गाड्या जो रॉयल्ट्यावर राहते त्या रॉयल्ट्याले त्या गाड्याला जबरदस्ती त्रास देत राहते.
हा हा म्हणजे कशा प्रकारच्या रॉयल्ट्या तुमच्या चालू आहेत?
हो. मुरुम वरचाही दगडच्या क्रेसरवाले अं, बगर रॉयल्टीचा माल घेऊन राहिले.
हा
दोन दोन वर्षापासून रॉयल्ट्याने फाडल्या क्रेसरवाल्यानं और रॉयल्ट्या घेऊन राहिले, बगर रॉयल्टीचा माल घेऊन राहिले.
हा हा नाही, तुम्ही रॉयल्टी काहीतरी सांगितलं, दोन टना दोन याची बराची रॉयल्टी, चार बराच हे जरा फोन सायलेंट करा पहिले.
हा, दोन भराची रॉयल्टी घेते, दोन भराची रॉयल्टी घेते और चार भराच्या गाड्या राहते, तीन भराच्या रॉयल्ट्या राहते.
हा
अधिकारी लोक गाड्या सो- सोडून देते पैसे घेऊन संग.
हे तुम्ही कसं काय म्हणून आले एकदम सोडून देते अधिकारावर आरोप करून आले तुम्ही?
म- मला मी सबूत देतो.
हा
हो, सबूत आहे माझ्या.
कसा सबूत आहे तुमच्याजवळ?
पैसे घेताना सबूत आहे.
हा
आमच्याकडून स्वतःकडून महिने मागितले, आम्ही नाही दिले महिने.
हा
आम्ही इमानदारीवर चालतो, आम्ही काऊन महिने देऊ?
बरं, तुम्ही एमपीच्या काही गाड्याबद्दल बोलले, ते एमपीच्या गाड्याचा मॅटर काय?
एमपीच्या गाड्या एमपीच्या गाड्या दिवसभर चालते, एका रॉयल्टीवर दिवसभर चालते, दहा दहा ट्रिपा मारते, त्या गाड्यावर काही कारवाई होत नाही.
हा हम्म बरं, तुम्ही राजू हे लोकांवर आरोप कराल, तुमच्याजवळ का अटका गाड्यात मला माहित आहे.
मी म्हणतो ना, माझ्या गाड्या माझ्या गाड्यावर कारवाई करा ना.
हा
माझी मी गुन्ह्यात आहे नाही तर माझ्या माझ्या गाड्या गुन्ह्यात सापडते, भडकून टाका गाड्या.
अरे बरं, तुमचं नेमकं काय म्हणणं आहे उपविभागीय अधिकारी साहेबाले?
हो, माझं म्हणणं हेच आहे की याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जेवढे भराची गाडी आहे तेवढ्याच भरास रॉयल्टी भेटली पाहिजे, तेवढ्याच भराची रॉयल्टी दिली पाहिजे. अरे खदानवाले म्हणते की रॉयल्ट्या एका रॉयल्टीवर पाच पाच ट्रिपा दहा दहा ट्रिपा मारा, पाचशे भराची परमिशन आणते, दोन हजार भरास माल उचलते.
हा बरं, हे कोण्या कोण्या भागात चालू आहे नेमकं पुरं?
चिखलदरा तालुक्यात चालू आहे, इकडे अचलपूर तालुक्यात चालू आहे, तिकडे एमपीतून चालू आहे, टोटल चालू आहे आपल्या परतवाडा अचलपूरला मटेरियल.
हा बरं, तुम्ही आता हे सारे धंद्यावाले एकत्र तुम्हीच काय उकीर काढून आले बेकामा?
माया मायावर अन्याय होऊन राहिला म्हणून मी करत आहे ना.
कोणता अन्याय झाला तुमच्यावर?
हा? माझ्या गाड्या थांबवते, मी शिंदे गटाच्या आहे म्हणून माझ्या गाड्या खा- थांबवते, बाकी लोकांच्या गाड्या थांबवत नाही, त्याच्या गाड्या थांबवत नाही, या त्या- त्याच्या गाड्या सोडून देते.
हा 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 हम्म.
मग मी तर आरोप करणारच आहे ना.
तुम्ही जो बराचचा विषय सांगितला की दोन बराची परमिशन घेऊन चार बरास माल व्हायला चालला, हे कसे काय बोलणार तुम्ही?
जे आहे चार बारा गाड्या मोजा तुम्ही, गाड्या मोजा ना.
हम्म. हा.
गाड्या तीन भराच्या आहे, चार भराच्या आहे, गाड्या मोजा.
हम्म.
गाड्या मोजल्यावर त्याच्यावर हे कारवाई करा, किती भराची रॉयल्टी आहे, किती भराचा माल आहे, हे मोजणी करा गाड्याची.
हम्म. बरं, हे सारा हा तितंबा हा कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे?
सगळे मिळत आमदार खासदार पहिलेचे जे होते त्याच्या भरोश्या.
हा हा
हा, दुसरे कोणाच्या भरोसे चालू आहे?
हा
त्याच्याच भरोसे चालू आहे. त्याचे एक फोन आले तर आज बी गाड्या सोडून राहिले.
हा
मग अशी कारवाई कोण?
हम्म.
त्याच्या गाड्या आज बी सोडत आहे ना.
हम्म.
आमच्या समोर सोडल्या गाड्या, आता खरपीहून त्या दिवशी गाड्या पकडल्या पाच सहा गाड्या, अं, तर सोडल्या गाड्या.
हम्म. हम्म.
मग काहून सोडल्या बा गाड्या त्या? मग सगळ्या गाड्यावर कारवाई करा.
बरं, आता तुम्ही हे सांगून आले उपविभागीय अधिकारी साहेबाला तुम्ही तक्रार दिली, यानं जर समजा तुम्हाला न्याय दिला तुमची पुढची भूमिका काय राहील?
मी वरपर्यंत जाणार आहे, सीएम साहेबापर्यंत जाणार आहे.
हा.
हा, वर जाईन मी, कलेक्टर साहेबाला उद्या अर्ज देत आहे, सगळ्यालाच अर्ज देत आहे मी.
हम्म.
किती झालं? तर तुम्ही अशा प्रकारचा आरोप करून आले, आरोप करायच्या आधी काही ना काही पुरावा पाहिजे ना. हवेत काय गोळीबार करून आले तुम्ही?
पुरावा देतो ना मी, पुरावा देतो.
हा.
टोटल चार वाजतापासून गाड्या चालू आहे, चोरीवर रेत्या चालू आहे, सगळं चालू आहे, ट्रॅक्टर हे सगळं चालू आहे.
हा. हा.
मी पुरावे देतो, मला पुरावे मागा, पुरावे सादर सादर करतो मी.
हा. हम्म. हम्म.
द्या मला नोटीस, मी पुरावे सादर करतो, पुरावे सादर करतो, गवाह सादर करतो, सगळे गवाह सादर करतो.
हम्म. हम्म.
आज चालूच आहे एवढं, आज कंटिन्यू चालू आहे, तर मग काय करणार आहे?
हम्म. बरं, सध्या हा रेतीचा आणि मुरुमचा भाव इकडे ताकदनं वाढून राहिला, याच्या याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
वाढून राहिला म्हणजे वाढूनच नाही राहिला, कमी भावाने विकून राहिले.
हम्म. हम्म.
पंधरा जो इमानदारीने चालू आहे तो पाच हजार ने विकते, तर चोरीवाले तिथं पंचवीस टाकून देते.
हम्म. हम्म.
मग इमानदारीवाला कसा चालणार आहे?
बरं, शासनाच्या माध्यमातून ते ट्रॅकिंग लावला आणि त्याले गाडीले वगैरे ते त्याच्यावर
काही ट्रॅकिंग नाही, त्याच्यावर ट्रॅकिंग लावल्यावरही काही कारवाई होऊन नाही राहिली, काहीच कारवाई नाही होऊन राहिली.
हम्म.
कोणती आजपर्यंत कारवाई झाली सांगा मला, सबूत द्या, कोणती कारवाई झाली?
हम्म.
मी माहितीमध्ये मागतो, मला कोणती सबूत दिली आजपर्यंत कारवाई एक बी नाही झाली.
हम्म.
कारवाई झाली कोणती? तो लांब चालते त्याच्या गाड्यावर कोणती कारवाई झाली?
तुम्ही हे एक एमपीच्या गाड्याबद्दल बोलले, या गाड्याचा काय मॅटर आहे?
या गाड्या एका रॉयल्टीवर दिवसभर चालते, दहा दहा ट्रिपा मारून राहिल्या.
हा. हम्म.
मग दिवसभर चालल्यावर तुम्ही सांगा, एका तो जर एका रॉयल्टीवर दोन हजारच्या रॉयल्टीवर दिवसभर चालत आहे, दहा ट्रिपा मारत आहे, दहा ट्रिपाने तर सात ट्रिपा तर लागतच असन, जवळ आहे सात किलोमीटरच आहे ना खरपी, तर सा दहा सात ट्रिपा मारल्या, सात ट्रिपा जर तो पंचवीस टाकत असन, इकडे आम्ही आम्ही इमानदारीवर रॉयल्टी आणून संगत टाकावं तर आम्हाला पुरतच नाही.
हम्म. हा. हम्म. हम्म. बरं, मग यात तर मग हे स- सरळ सरळ महसूल चोरी झाली.
महसूल चोरीच आहे, महसूल पुरी चोरीच होऊन राहिली.
हं? हम्म.
टोटल रेती हे मुरुम ओरसाई हे सगळे दगड हे सगळे चोरीच होऊन राहिली.
हम्म.
क्रेसरवाले आठ आठ महिन्यापासून रॉयल्ट्याने काढलेले काही क्रेसरवाले आहे, क्रेसरवाल्याचे सबूत देतो मी.
हम्म. हम्म.
काही क्रेसर असे आहे की कंटिन्यू चार वाजतापासून गाड्या होऊन जाते त्याच्या चालू त्याच्या क्रेसरवर.
हम्म.
अरे अधिकारी येवायचे नऊ वाजता नऊ वाजता अधिकारी येते, त्याच्या अगोदर गाड्या बंद करून देते, आठ आठ नऊ नऊ ट्रिपा मारून. तर ते क्रेसरवाले बिना रॉयल्टीचा माल भेटून राहिला ते खाली आणि हे करणार आहे, त्याच्यातच फायदा होऊन राहिला ना.